बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर. हवी अंधारल्या राती चंद्रकिरणांची साथ, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. शेतकरी धान्य पेरतो, त्यात आपले कष्ट ओततो, पण त्याला अंकुर फुटणं, त्याचं रोपटं होणं, त्यातून धान्य येणं, त्यातून अन्न निर्मिती होणं, हे सगळं कोण करतं? हे हा निसर्गचक्र करतं. शेती हा एक प्रवास आहे जगण्याचा. निसर्गचक्राप्रमाणे स्वतःच्या जगण्याचं चक्र शेतकरी घडवत असतो. ही जी प्रक्रिया आहे ही एक स्लो लिव्हिंग आहे, हे जगणं आहे आणि ह्या जगण्यातच अध्यात्म आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असे संत म्हणून गेले, ते हे जगणं आहे. मित्रांनो, ह्या कुठेतरी या शेतकऱ्यांना आपल्याला पुढे आणायचं आहे. हे पारंपरिक शेतकरी हे खऱ्या अर्थानं फक्त स्वतःच्या आरोग्याची नाही तर पर्यावरणाच्याही आरोग्याची ते काळजी घेत असतात. अशा शेतकऱ्यांकडून मी केवळ नॅचरल नाही तर इकॉलॉजिकल फार्मिंग म्हणजे पर्यावरणपूरक शेती कशी आहे हे आपल्या गावातली मॉडेल्स मी शिकतो, जे जल जंगल जमीन वाचून शेती करतात. तर नमस्कार मित्रांनो, कोकणचे राखणदार या सिरीजमधून मी तुमच्यासमोर कोकणातली अशी काही माणसं, अशी काही शेतकरी समोर आणतोय जे खऱ्या अर्थानं कोकणातलं जगणं जगतायत आणि त्याच्याबरोबर निसर्गही वाचवतायत. तर आजच्या ह्या भागामध्ये मी तुम्हाला घेऊन जातोय आमच्या सांगेली या गावामध्ये असलेल्या सनामटेम वाडीतल्या कोरगावकर ह्या काकांकडे. मी या वाडीत गेलो तेव्हा हे काका त्यांच्या कुटुंबासोबत तिथे नांगरणी करत होते, त्यांची नाचणीची लावणी चालू होती, तिकडे भाजीपाला करत होते. त्यांच्याकडे आज खऱ्या अर्थानं एक नैसर्गिक उत्पन्न आहे, गावठी शेती करतात आहेत. त्यांनी त्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ते पिकवतात आणि क्वालिटी उत्पन्न घेतात.